Guys, welcome back to my YouTube channel. तर अ, आज आहे तिसरा ब्लॉग, म्हणजे थर्टी डेज चॅलेंजचा तिसरा दिवस आहे आणि सव्वीस ऑगस्ट तारीख आहे आज. तर ब्लॉगची सुरुवात करतोय आमच्या गावच्या मंदिरापासून, म्हणजे राधाकृष्ण मंदिर आरवडे इथून. तर दर्शन करूया आणि ब्लॉगची सुरुवात करूया. बहुतेक मंदिर बंद झाले, टायमिंग चुकलंय माझं यायचं. तर मंदिराला प्रदक्षिणा घालूया. मला सांगा, आत्ता झालेल्या जन्माष्टमीला राधाकृष्ण मंदिर आरवडे या ठिकाणी कोण कोण आलं होतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. दर्शन काय झालं नाही मंदिरात, आम्हाला काय आमचंच गाव आहे त्यामुळे रोज दर्शन करायला मिळतंय. तर ब्लॉगची सुरुवात करूया आता. आता पहिले जाणार आहे मी रोजच्या प्रमाणे हॉटेलमध्ये चहा प्यायला. तर चला निघूया. हॉटेलमध्ये पोचलोय, चहा घेतलाय, चहा प्यायला लागलोय. तर कालचा पहिलाच व्हिडिओ जो टाकला त्याला एक एकशे तीस चाळीस व्ह्यू झाल्यात आणि माझे सबस्क्रायबर तीन हजार झाल्यात आणि दोन चार दोन चार पाच सबस्क्रायबर वाढायला लागलेत आत्ता. तर चाललंय आपलं. तुम्ही जरा जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सबस्क्रायबर लवकरात लवकर एक महिन्याभरात एक दहा हजार सबस्क्रायबर व्हावं ही इच्छा आहे माझी फक्त, बास. ही चहा घेतलाय बघा स्पेशल चहा पितो आणि कामावरनं फोन आला होता आत्ताच की नऊ वाजता कामावर आहे म्हणून, तर जायचं आहे आज कामावर. साडेनऊ वाजल्यात आणि गाडी आल्या बघा हॉटेल पशीच. कामावर चाललोय, चला.
होय होय.
चलो दोस्तो,
आयला.
तासगाव आहे काय?
हा तासगाव आहे. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
होय.
चला आज तासगाव तालुक्यावर चाललोय औषध मारायला. जोरदार जोडणार आहे आज बघा. विनायक भाऊ अशी गाडी आता तरटायला लागल्यात.
एक दिवसाचा तब्बल गॅप आहे.
हा, आणि हे विनायक भाऊंचं मंडळ आले बघा. तिथे राज पाटील कार्यरत आहेत सकाळपासून.
आहे का आम्ही गेली नाही ती काय?
हे बघा.
अजून गेलं नाही काय आणायला?
नाही. आणि आज गणपती आणायचं चाललंय यांचं मंडळ, कारण गर्दी असते उद्या लय, त्यामुळे आज आणून ठेवणार आहे.
जंगी जुळले आज. माहिती.
टोपी घेतली हो काल, टोपी गॉगल पन्नास पन्नास रुपये.
होय, पण ते लुक लय साधा केलाय.
हा हा
लुक लुक अरे मला ओळखायला मला पण ओळखायला यायला म्हणलं कोण चाललंय बिहारी. गरज तर
हे माझा लुक मला वाटलं चांगला दिसेल, पण बिहारी समजायला लागले मला. काय अवघड, शंभर रुपये वाया गेल्यात अशा तऱ्हेने. मार्शल गाडी बघा आपली पळायला लागली ठेक्यात.
ते टाकून जाऊया नाही तर ढकलायला लागेल.
हा होय होय. पेट्रोल पंपावर आलोय डिझेल टाकायला. बरोबर आहे, घे घे येते घे की आली की जवळ जरा. पंपावर गर्दी काही नाही आज.
सयाजी राजे बस.
हा थांबा तुम्हाला उतरून पंप दाखवतो. तो तासगाव आरवडे रोडचा पंप आहे बघा, अग्रणी पेट्रोल पंप.
लावा फोन. काल मारलं पंपाला
आणि निवांत बसले बघा गप्पा मारत. आणि हे गाव आलंय आमचं, आणि आमचं जवळचं मैत्र आहेत बघा.
काल काल दहा पंधरा मारले वाटते ना. काल कोणाला काल कोणी मारले?
काय एवढा फेमस माणूस आलाय महाराष्ट्रातला इथं, ते काय ओळखत नाही काय राव, ओळखताय की नाही मला?
कुठं आहे जी चोवीस तास का सी न्यूज? पहिलं होता की इथं इथं नाही होता नाही इथं.
हा बघा ओळखते बघा, ओळखते ओळखते.
हम्म.
फेमस आहे की नाही सांगायच नाही प्रेक्षकांना,
मारले बघ.
किती नाव?
फेमस आहे तासगाव तालुक्यात.
पंकज कुमार.
आलं का पैसे?
Okay done. किती उघडा घ्या ना, उघडा घे.
टाका मग, भरा गजगजीत.
बोल फुल बाहेर घ्या सांडसूर का
हम्म
सोडतो बघा. एक हजार रुपये डिझेल, डिझेल का पेट्रोल आहे बघा.
ए लक्ष झिरो झाले का बघा,
पुन्हा लक्ष द्या, झिरो आहे का?
असं असं पंपावर झिरो झाले का बघायचं नाही, परत म्हणायचं नाही गाडी बंद पडली. कसं आहे माहिती आहे का, जपून राहायला लागते हो.
तुमच्यासारखं नाही मी.
थांबा, तेल येते ते तेल येते जावा नको.
<laughs> तुम्ही बी एक बाहेर काढून ओढून ओढून जाऊ काय? हे बघा आहे का, दिसतंय का?
हा हा येते येते, नको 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 बस.
का अजून बाहेर काढू, अजून बाहेर काढू काय? आ दिसाय पाहिजे तुम्हाला.
अजून बाहेर काढून काय गाडीवर मारतो सगळ्या गाडी असं टाकीत घालायचं याच्यात.
आ, तुम्हाला दिसलं पाहिजे का नाही?
दिसलं पाहिजे, पण एवढं बाहेर काढून रस्त्यावर सांडता का म्हणलं.
ते पेट्रोल टाकायला दिसलं पाहिजे.
होय, पेट्रोल डिझेल टाकायला लागलाय.
डिझेल आहे, डिझेल आहे, पलीड आहे पेट्रोल.
हा नाही काढशील इंजन काम आमचं. हा डिझेलच आहे.
गडबडीत तुम्ही
तसं का होणार नाही.
हा टाकशील पेट्रोल.
असे आम्ही ग्वाही देतो, ग्वाही.
वाही कुठं आहे द्या.
अशा पद्धतीने डिझेल सोडून झालेलं आहे.
चेष्टा लावली आमची, गाडी कसली आहे आमची काटा केली
कुठले आहे नवीन फॉर्च्युनर? कुठले आहे? थार आहे
फॉर्च्युनरला मागे टाकत्या.
गरिबाची फॉर्च्युनर.
पण चला जाऊ बा. कामावर पोचलोय पहिलाच. हे बघा ड्रोन उडायला लागला.
पहिलाच प्लॉट आहे, तीन एकराचा आहे. एकाच ठिकाणासून तीन एकर मारायचा आहे. शिडी बिडी काही लावली नाही आपण, डायरेक्ट शेडवर चढल्यात. आणि हे ऊसाचा प्लॉट आहे. तीन ड्रोन एकाच ठिकाणी मारायचे आहेत. आणि आज दिवसभर काही सगळं प्लॉट दाखवत बसत नाही, डायरेक्ट आपण संध्याकाळी सुट्टी झाल्यानंतर पुढचा व्हिडिओ शूट करणार आहे. एकाच ठिकाणासून औषध करायचं आहे, हजार फूट खाली ड्रोन औषध मारायचं चालू आहे. तर चला पाच सहा वाजता एकदम भेटू.
करा शूटिंग आणि मला द्या पाठवून या ठीक आहे, तूच केलं.
हां,
मला येत नाही. हो, मला त्याची क्लिनिक पाठवा.
तर नमस्कार. आता ह्या मामांच्याच, मामा नाव सांगा की आपलं.
माझं नाव महादेव यशवंत झिरमिले, तासगाव.
तासगावचे आहेत, त्यांच्या सोयाबीनला औषध मारायचं आहे, चालू आहे आता.
हा हा हो, बसते बसते, चांगलं बसते.
आहे का औषध चपचपीत बसते का? दर काय घेतला तुमच्याकडे?
दर आठशे रुपये एकरा घेतला.
आठशे रुपये एकरानं सोयाबीनचं औषध मारलं आहे यांचं. आणि शेतकऱ्यांचं सोयाबीन एक नंबर प्लॉट आलाय बरं का. सहा वाजता कामाची सुट्टी होऊन तासगावला जरा गणपतीचं पडदा न्यायला आलतो. गर्दी बघा किती जोरात आहे. एक पडदा घ्यायला आलोय, अर्धा पाऊण तास गेला पडदा घ्यायला फक्त. होय, लय गर्दी आहे लय तासगावात. हे मित्र आहे बघा माझा तासगाव. हे असे तासगावात गर्दी आहे बघा. तर तासगावात गणेश उत्सवाचा जोरदार खरेदी वगैरे चालू आहे. तासगावात भरपूर गर्दी आहे आज, बघितलंच तुम्ही. तर आजचा व्हिडिओ इथं संपतोय, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.